निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी?
मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले, आता खेळणे म्हटलेत ना, तर आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे. त्यांनी तो खुळखुळा वाजवा आणि त्याच्याकडेच मग्न राहावा.
त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही? कोणचं खेळणं बनलं तुम्ही? कोणाचं हत्यार बनले तुम्ही?
टोल नाका चालवतोय कोण, टोल नाक्याचे कर्मचारी कोण आहेत हे संगमनेरकरांना माहिती आहे. त्यामुळे तो व्हिडिओ पूर्णतः एडिटेड बनवलेला आहे.
त्यानंतर जे जे हरिनाम सप्ताह झाले, दिग्रसला हरिनाम सप्ताह बुवाजी बाबा बसले असतील विचारा त्यांना, दिग्रसचा हरिनाम सप्ताह विचारा, आंबोऱ्याचा हरिनाम सप्ताह विचारा. जोरव्याला एकोणीसशे अठ्याहत्तर साली सप्ताह झाला, भाऊसाहेबांनी स्वतः केला, मी त्याच्यामध्ये वाढण्याचं काम करीत होतो. त्याचा हरिनाम सप्ताह झाला तर खांडगावचा हरिनाम सप्ताह, तो हरिनाम सप्ताह असा गमतीदार होता की ज्या दिवशी काल्याचं कीर्तन होतं त्या दिवशी नॉमिनेशन होतं माझं. महंत नाना नारायणगिरीजी महाराज उभे होते कीर्तनाला आणि ते त्यांना कोणीतरी म्हटलं का बाळासाहेब चाललेत नॉमिनेशनला, ते म्हटले त्यांचं त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, आपला हा वारकरी संप्रदायाचा मार्ग आहे, आपण आपल्या मार्गाने जायचं, त्यांनी त्यांच्या मार्गाने जावं. अरे पहा काय संत असतात, म्हणजे ते असं म्हणू शकले असते, काही फरक नव्हता पडत. एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट आहे. परंतु वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ हे कोणत्या एका राजकीय पक्षाचं नाही, कोणत्या एका जातीचं नाही, एका धर्माचं नाही. तिथं सर्व एकत्र बसतात, कोणत्या जाती धर्माचा असो एकत्र बसलं पाहिजे. कोणत्या राज अरे तुम्ही फुकटी खेळताना पाहिले ना, आम्ही विरोधक, भांडणं चालू, आणि नारायणगिरी महाराजांच्या सप्त्यामध्ये, रामगिरी महाराजांच्या सप्त्यात फुगडी खेळताना पाहिलं नाही का विख्यांना मला. हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी, मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे. आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथे झालेत, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो की हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, मा याची महाप्रसादाची एकत्र वा, त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली.
त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनलं तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही? आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही तुम्हाला या निमित्तानं सांगतोय. निवळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी? कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही. चुकला कोणी शिक्षा करा, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो. तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय की नुसतं एकच कुठं गेलं की तेवढंच बोलायचं आणि आपल्याला कधी कधी बाया बापड्याला वाटतं अरे वा काय पोरग वा, अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, कोणाच तरी खेळणं बदलय. इथलंच आपला सहकार मोडण्याकरता, इथला विकास मोडण्याकरता, इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणाला तरी तुमच्या संगमनेर तालुक्यावर तुमच्यावर गाढवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चाललेलं हे काम आहे, लक्षात घ्या. हे सगळं गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल? काय शांत संगमनेरचा यांच्या हनुमान जयंतीचं उदाहरण जयाताईनं दिलं. आज मला सांगा, राजापूरमध्ये खरं तपासा, मतभेद विसरून तपासा, काय त्या गरीब पोराला गायकरांच्या मारायचं कारण होतं? काय कारण होतं? प्रत्येक गावात असे पोर उठलेत, ते दहशत निर्माण करतायत दिसतायत. पिंपळा कुंजेरामध्ये दिसते, काही धांदरफळमध्ये दिसते, कुणी इकडं दिसते, कुणी तिकडं दिसते. घुलेवाडीमध्ये तर काय, घुलेवाडीमध्ये जे घडलं त्याचं सुद्धा नीट समजून घेतलं पाहिजे. घुलेवाडीमध्ये जे घडलं ते एका दिवसात घडलेलं नाही. ते जेव्हा तुमचा यादी तयार झाली, आता एकत्र सप्ताह म्हणल्यावर चार जण त्यांचे, चार जण यांचे, महाराज येतात, बिघडत नाही. परंतु त्याच्याकरता तुम्ही राजकारण करायला निघाले असेल तर की चुकीचं हे पहा. घुलेवाडीमध्ये जे घडलं त्यामध्ये अगोदरच प्लॅनिंग चाललेलं होतं. काय काय आरोप केले तिथे तुम्ही? आरोप केले गेले की महाराजांना लोटालोटी केली, मारायचा प्रयत्न केला, जीवे मारण्याचा प्रयत्न केला. आरोप केला की त्यांची गाडी फोडून काढली.
आरोप आता ते माझ्या विधानसभा निवडणुकीच्या मला खबऱ्या म्हणले होते, परंतु निकालानंतर अख्ख्या महाराष्ट्रातील देशाच्या न्यूजपेपरची मी खबर झालो. मधल्या कालावधीमध्ये मला हत्यार म्हणले, आता खेळणे म्हटलेत ना, तर आता त्यांचाच खुळखुळा झाला आहे. त्यांनी तो खुळखुळा वाजवा आणि त्याच्याकडेच मग्न राहावा, यापेक्षा मी काय जास्त त्यांना उत्तर देऊ इच्छित नाही.
निवडणुकीच्या आधी त्यांनी तरी टोपी घातली नाही, भगवी टोपी घातली निवडणूक झाल्यावर भगवी टोपी घालायला लागले असं देखील आरोप त्यांनी केला.
त्यांनी कधी बघितलं का? कधी संगमनेरात होते का ते? विरोधकांकडे कधी किंवा तालुक्यातील जनतेकडे तरी माहिती होतं का? ज्या संगमनेरकर मला ओळखताय त्या संगमनेरकरांनी गेल्या वीस वर्षापासून मी सामाजिक राजकीय जीवनात काम करताना हिंदुत्वाची पताका पुढे घेऊन जाताना मला वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमात बघितलंय. भगवी टोपी घातली म्हणजे विचार भगवे होता का असं त्यांना वाटतं, पण आमच्या रक्ता रक्तामध्ये आम्ही भगवं आहे. त्यामुळं त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्यावेळेस माझ्या बाबतीत वेगळा होता. आज मी आमदार झाल्यामुळं त्यांचा दृष्टिकोन बदलला असेल.
हा जो मोर्चा काढण्यात आला यामध्ये गंभीर आरोप आपल्यावरती करण्यात आलेले आहेत. कुठेतरी हा सगळा एक षडयंत्राचा भाग होता. महाराजांनी आणि तुम्ही ठरवून हा सगळा तालुक्यातलं वातावरण करायचं, अं, जे षडयंत्र बसलं होतं, त्यानंतर महाराजांवर हल्ला करण्याचं जो काही झाला प्रकार हा देखील सगळा खोटा आहे आणि खोट्या गुन्ह्यांमध्ये लोकांना अडकवून इथली शांतता आणि सगळं बिघडवण्याचं काम त्यांनी केलं.
नाही, यामध्ये तर मी आपल्याला जबाबदारीने सांगेल का मी संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावात सुरू असलेल्या प्रत्येक सप्त्यामध्ये जातो. ते महाराज कोण आहेत काय आहेत हे मला त्या दिवशी माहीत नसतं. मी गेल्यानंतर माझे जे संस्कार आहेत वारकरी संप्रदायातून कुटुंबातून मी पुढे आलो. माझी आई गेले कित्येक वर्ष पंढरपूरची वारी करते. माझ्यावर जे संस्कार आहेत त्या संस्कारानुसार मी प्रत्येक कीर्तनाला जात असतो. म्हणजे जिथं हरिनाम सप्ताह चालू तिथं जात असतो. त्यामुळं हे पूर्वनियोजित म्हणता त्यांच्या दृष्टीने ते पूर्वनियोजित होतं. कारण ज्यावेळेस संग्राम बापू भंडारे महाराजांचा गुलेवाडीमध्ये कीर्तन होणार तर त्या दिवशी त्यांच्या पी ए लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मेसेज टाकलेले त्याचे स्क्रीनशॉट आहे का आज संध्याकाळी सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकत्र गोळा व्हायचं. म्हणजे षडयंत्र हे खरंच सुरू त्या दिवसापासून झालं होतं. त्यामुळं तिथं घटना घडली, मी गेलो, मी दर्शन घेतलं, मी निघून गेलो. त्यामुळं षडयंत्राचा भाग याला मला तरी वाटत नाही. आता त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने दिसतो.
आज सभेत त्यांनी सभा सुरू असताना अनेक व्हिडिओ दाखवले, त्यात ज्या गाडीची तोडफोड झाली ती गाडी ऑलरेडी आधीच तुटलेली असल्याचे सीसीटीव्ही सत्यता आहे.
संगमनेरकरांना माहिती टोल नाक्याचा चालक कोण आहे, टोल नाका चालवतोय कोण, टोल नाक्याचे कर्मचारी कोण आहेत हे संगमनेरकरांना माहिती आहे. त्यामुळं तो व्हिडिओ पूर्णतः एडिटेड बनवलेला आहे. आजच्या टेक्नॉलॉजीमध्ये माझ्याविषयी जे रोज हजार दोन हजार व्हिडिओ बनवून फेक पोस्ट बनवून ज्या पद्धतीने कार्यक्रम चाललाय, पराभवामुळे खचून गेलेले लोक हा एक अशांत करण्याचा प्रयत्न संगमनेर त्यांच्याच माध्यमातून सुरू आहे. खोटे व्हिडिओ दाखवून तुम्ही काय साध्य करणार?
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यातून जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.